सोलापूर लोकसभेचे भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी काल पंढरपुरात प्रचार फेरी पांडुरंग परिवाराच्या वतीने काढण्यात आली. शहरातील विविध भागात फिरत असताना परिचारक कुटुंबियांवर आणि राम सातपुते यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचे प्रेम पाहिले. कर्मयोगी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक कुटुंबीय यांनी आजपर्यंत केलेल्या लोकसेवेची पोचपावतीच या प्रचार फेरीतील प्रेमातून आणि प्रतिसादातून दिसली. परिचारकांप्रमाणेच राम सातपुते यांच्यावर मतरूपी प्रेमाचा वर्षाव मतदारांनी करावा असे आवाहन यावेळी पंढरपूर शहरात करण्यात आले. ही प्रचार फेरी भोसले चौक, डाळे गल्ली, जुनी पेठ, कोळी गल्ली, नाथ चौक, प्रदक्षिणा मार्ग, महात्मा फुले पुतळा मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जित झाली. यावेळी महापुरुषांना अभिवादन करून त्यांचे आशीर्वादही घेतले. याप्रसंगी उमेदवार राम सातपुते यांचाही उत्साह कार्यकर्ते आणि मतदारांना आकर्षित करत होता.